नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे बघणार आहोत बंदिस्त शेळीपालन. तर आता तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने इथे हे कंपाऊंड केलेले आहे शेळ्यांसाठी. तर याच्यामध्ये आपण बघू शकता, अशा पद्धतीने हे शेळीपालन केलेलं आहे. तर इथे हे शेळ्यांसाठी शेड आहे 10 बाय 15चं आणि यामध्ये सर्व चारा व पाणी आपल्याला इथेच बघायला मिळत आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही सुद्धा जर शेळीपालन केलं तर तुम्हाला सुद्धा इथं शाश्वत उत्पन्न मिळू शकतं. याच्यापासून लेंडी खतसुद्धा मिळू शकतं. तर आता बघू शकता तुम्ही, इथे 10 शेळ्यांचं हे शेळीपालन आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही याला कंपाऊंड वॉल करून आपलं चांगल्या पद्धतीने करू शकता. तर इथे तुम्ही आता बघू शकता, इथे कशा पद्धतीने चाऱ्यांची लागवड केलेली आहे. सर्व चारा व्यवस्थापनसुद्धा महत्त्वाचे आहे. नेपियर असेल, शेवरी असेल, अशा पद्धतीने इथे चारा व्यवस्थापन आहे. तर हे तुम्ही आता बघू शकता, हे शेड आहे. रात्री याच्यामध्ये शेळ्या ह्या बंदिस्त असतात व दिवसा दिवसभर यामध्ये आपल्याला चरायला सोडलेले असतात. याच्यामध्ये चारा आपण कुट्टी करून टाकू शकतो. आता हा बोकड बघू शकता तुम्ही, नर. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्या बकरी पालनासाठी इथे तुतीची लागवड केलेली आहे. तर अशा पद्धतीने हे तुतीचं झाड असतं. हा पालासुद्धा बकऱ्या व शेळ्या आवडीनं खातात. तर आता तुम्ही बघू शकता, हा सुद्धा एक घास आहे. तर हा सुद्धा बकऱ्यांसाठी आहे. तर अतिशय चांगला हा घाससुद्धा बकऱ्या शेळ्या आवडीनं खात असतात. आता तुम्ही इथे बघू शकता, अतिशय नियोजनबद्ध असं हे. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने तुम्ही चाऱ्याचं व्यवस्थापन करू शकता. आता तुम्हाला मी सविस्तर दाखवतो आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आता इथे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने लाईन टू लाईन अशी लागवड केलेली आहे. इकडे सुद्धा आपल्याला तुती लागवड दिसते. इथे पण वेगवेगळे घास आहेत, चारापैकी शेळ्यांसाठी आपण लावू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक व शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.